सुपर टेस्टी गाजराची बर्फी कधी बनवली का? अहो फक्त वीस रुपयामध्ये बनते आणि ते पण खायला एकदम मस्त, खूप खूप सोप्या पद्धतीत फक्त पंधरा मिनिटात. चला कशी बनवायची आहे ते बघूया. आपण इथे घेतलेले आहेत अर्धा किलो गाजर, वीस रुपयाचे मी इथे गाजर घेतलेले आहेत. गाजराचे आपल्याला बुडखा कट करून घ्यायचा आहे आणि त्याची साल काढून घ्यायची आहे. हे बघा, गाजर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण गाजर बारीक कट करून घ्यायचे आहेत. गाजर घेताना आपल्याला लाल कलरचे घ्यायचे आहेत, एकदम लाल लाल कलरचे. गाजर आपले सगळे इथे कट करून झालेले आहेत. हे बघा, आता आपण थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यामध्ये दोनदा घेणार आहोत. मी हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धे गाजरचे तुकडे घेतलेले आहेत आणि आपण घेतलेली आहे एक वाटी पाणी. त्या वाटीमधलं अर्धं पाणी आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि याची बारीक वाटण करायचे. हे बघा या पद्धतीने. आता आपल्याला इथे मी घेतलेली आहे चहाची गाळणी आणि एक काचेचा बाउल. च काचेच्या बाउलमध्ये मी चहाची गाळणी ठेवलेली आहे आणि या पद्धतीने आपल्याला ज्यूस त्याचा काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी सगळ्या गाजरच्या तुकड्याचा ज्यूस तयार करणार आहे आणि आपल्याला हा ज्यूस तयार करताना थोडंसं पाणीसुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्या अर्ध्या गाजरचा ज्यूस तयार झालेला आहे. आता आपण अर्धे गाजर घेऊ आणि अर्धी वाटी राहिलेलं पाणी घेऊया. परत आपण याची पेस्ट तयार करूया. हे बघा, आपली पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता आपण ती सुद्धा या पद्धतीने त्यातला ज्यूस बाहेर काढूया आणि आपण आता याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी मिक्स करून घेऊया. आपण याच्यामध्ये टोटल दीड वाटी पाणी मिक्स केलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेऊ. आता आपल्याला हे हा कॉर्नफ्लॉवर छान मिक्स करून घ्यायचा आहे. याची गुठळी अजिबात झाली नाही पाहिजे. कॉर्नफ्लॉवर बघू शकता मस्त मिक्स झालेला आहे. आता मी इथे घेतलेला आहे थोडासा फूड कलर. तुम्ही कोणताही फूड कलर याच्यामध्ये घेऊ शकता. शक्यतो प्रत्येकजण लालच घेतात, पण मी इथे घेतलेला आहे फूड कलर ऑरेंज, कारण आपली बर्फी थोडीशी वेगळीसुद्धा दिसली पाहिजे. कारण लाल कलर तर आपल्या गाजराला आधीच असतोच, म्हणून मी थोडासा वेगळा कलर येण्यासाठी इथे घेतलेला आहे ऑरेंज कलर. तुम्ही नाही घेतला तरी देखील चालेल. आता आपण कढईमध्ये घेऊया दीड वाटी साखर, कारण आपण दीड वाटी पाणी ज्यूस तयार करताना यूज केलेलं आहे, म्हणून मी इथे घेतलेली आहे दीड वाटी साखर. आता आपण त्या साखरमध्ये घेतलेली आहे साखर वितळण्यासाठी अर्धी वाटी पाणी. आता हे सगळं मेजरमेंट जे आहे ना, तुम्ही एका वाटीने किंवा कपाने मोजून घेऊ शकता. आता आपण फक्त साखर आपल्याला ही वितळून घ्यायची आहे. हे बघा, एकसारखं हलवत मी साखर छान वितळून घेतलेली आहे. आता आपलं जे तयार बॅटर आहे ना ज्यूस, तो आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला फक्त साखर वितळून घ्यायची आहे. आता मी ते बॅटर याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. हे बघा, आता आपल्याला ना एकसारखं हलवत हे छान मिक्स करत राहायचं आहे. आता इथे मी गॅस मोठा केलेला आहे आणि मोठ्या गॅसवर हे चार मिनिटात याला मस्त घट्टपणा येतो. चार मिनिटं हे एकसारखं हलवत आपल्याला राहायचं आहे. हे बघा, मी फक्त थोडासा व्हिडिओ पळवलेला आहे. चारच मिनिटात हे बघा किती मस्त याला घट्टपणा आलेला आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मिक्स करूया आवडीप्रमाणे वेलची. छान मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, कलरसुद्धा किती मस्त आलेला आहे. खूप सोप्या पद्धतीत आपली गाजराची एकदम सुपर टेस्टी बर्फी तयार होते. एकदा तुम्ही नक्की नक्कीच बनवा. एकसारखं हलवत आपल्याला आता गॅस स्लो करायचा आहे आणि स्लो गॅसवर हे छान परतून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला हे एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. हे बघा किती मस्त आपलं बॅटर दिसत आहे. याचा कलर अजून सुंदर होण्यासाठी आपण याच्यामध्ये घेऊया साजूक तूप. मी टोटल याच्यामध्ये चार चमचे साजूक तूप मिक्स करून घेणार आहे. आता आपण घेतलेला आहे एक चमचा साजूक तूप. तूप आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तूप घेतल्यावर आपली बर्फी खूप मस्त लागते आणि याला कलरसुद्धा खूप छान येतो बरं का. हे बघा, मी तूप छान मिक्स केलेलं आहे. आता आपण दुसरा चमचा घेऊया. हे बघा, दोन चमचे साजूक तूप झालेलं आहे. अजून आपण छान मिक्स करत राहायचं आहे. हे गॅस मात्र स्लो ठेवायचा आहे. आता आपल्याला हे जोपर्यंत मिक्स करत राहायचं आहे तोपर्यंत आपलं बॅटर कढई सोडत नाही. आपल्या बॅटरनी कढई सोडली तर समजायचं आपलं बॅटर एकदम बर्फी बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. हे बघा, हे छान मिक्स करत राहत आहे मी. हे बघा, आपल्याला हे छान मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तिसरा चमचा साजूक तुपाचा घेतला आहे. छान मिक्स करून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झटपट रेसिपीज असतात. हे बघा, या पद्धतीने मी छान मिक्स केलेलं आहे. याला कलर सुद्धा बघू शकता किती मस्त आलेला आहे. आता इकडे आपलं बॅटर तयार होत आहे तोपर्यंत आपण ताटामध्ये आपल्याला बर्फी सेट व्हायला ठेवायची आहे. त्या ताटाला आपण साजूक तूप लावून घेऊया. मी इथे एक रुंद टीलचं ताट घेतलेलं आहे. त्याला आपण साजूक तूप लावून घेतलेलं आहे. हे बघा, आपलं बॅटर सुद्धा किती मस्त याला कलर सुद्धा आलेला आहे. एकदम मार्केटसारखी आपली बर्फी बनवून तयार होते.
आणि ते पण फक्त वीस रुपयामध्ये. हे बघा, आपण चार चमचे इथे टोटल तूप यूज केलेलं आहे. तुपामुळे आपली बर्फी खूप मस्त होते. हे बघा, मी छान मिक्स करून घेत आहे. बघा किती सोपं आहे, सुपर टेस्टी, एकदम मार्केटसारखी गाजराची बर्फी आपण घरीच बनवलेली आहे. कलरसुद्धा याला बघू शकता किती मस्त आलेला आहे. छान मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपली खरी बर्फी ते खरं आपलं बॅटर इथे छान तयार झालेलं आहे. हे बघा, आपल्या बॅटरने मस्त इथे कढई सोडायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, आपलं बॅटर कढईला सहज सोडलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने आपलं बॅटर झालं पाहिजे. अजून तुम्हाला मी दाखवत आहे हे बॅटर तुम्हाला आपलं बॅटर तयार झालं आहे हे कसं ओळखायचं. याच्यामधलं थोडंसं आपण ना बॅटर घेऊया आणि एका ताटामध्ये घेऊया. आपण चेक करून बघूया की आपलं बॅटर परफेक्ट बर्फी बनवण्यासाठी झालंय का. एका थो छोट्या ताटामध्ये आता मी हे थोडंसं घेत आहे. हे बघा, आता हे गरम आहे, लगेच आपल्याला चेक करायचं नाही, थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे कढईमध्ये आपलं बॅटर एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर बॅटर आपलं खाली चिटकून बसेल. बघू शकता याला किती कलर मस्त आलेला आहे आणि शायनी आपलं बॅटर इथे झालेलं आहे मस्तच. हे बघा, या पद्धतीने जर आपलं बॅटर तयार झालं ना, त्याने आपली सहज जागा जर बॅटरने सोडली तर समजायचं आपलं परफेक्ट इथे बर्फी बनवण्यासाठी बॅटर तयार आहे. आता आपण तयार बॅटर तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेऊया. या पद्धतीने ते छान सेट व्हायला ठेवूया. वरून थोडीशी सजावट करून घेऊ. तुम्ही इथे काजू, बदाम, पिस्ता तुमच्या आवडीप्रमाणे काहीही घेऊ शकता. बरोबर अर्ध्या तासानंतर आपण ही बर्फी कट करून घेत आहोत. हे बघा, अर्धा तास आपली बर्फी सेट व्हायला लागतात. अर्ध्या तासानंतर हे बघा मी कट करून घेतलेली आहे. सुपर टेस्टी, एकदम मस्त मऊ बर्फी आपली बनवून तयार झालेली आहे. लहान मुलं तर खूप जास्त आवडीने खातात. एक महिना ते दीड महिना ही बर्फी सहज टिकते. नक्की बनवा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा नक्कीच बनवा, खूप टेस्टी लागते. पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद, बाय.